बातमी आहे Pune पोर्शे अपघाता प्रकरणासंदर्भातली. Pune पोर्शे अपघात प्रकरणी नवी घडामोड समोर आलेली आहे, कारण दिवसागणिक इथं नवनव्या घडामोड समोर येत आहे. अतुल घटकांबळे आणि डॉक्टर श्रीहरीकडून पैसे जप्त करण्यात आलेले आहेत. अतुल घटकांबळेकडून अडीच लाख रुपये जप्त करण्यात आले. चौकशी नंतर तिघांचीही पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
ससूनमधून दोन डॉक्टर आणि एक चतुर्थ श्रेणीचा कामगार ताब्यामध्ये घेतल्यानंतर Pune पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवले. Pune पोलिसांनी आज विशाल अगरवालचा देखील ताबा घेतला. या सगळ्यांना कोर्टामध्ये घेऊन पोलीस कोठडी देखील Pune पोलिसांनी मिळवली. पोलीस कोठडी मिळवल्यानंतर क्राईमच्या युनिट चार या ठिकाणी आणि त्यानंतर Pune पोलीस आयुक्तालयामध्ये या सगळ्यांना समोरासमोर बसून Pune पोलिसांनी चौकशी केली. त्याचवेळी विशाल अगरवालने डॉक्टर अजय तावरे या ससूनमधील डॉक्टरला त्यांच्या मुलाला व्यवस्थित ट्रीटमेंट मिळावी आणि ब्लड रिपोर्ट मॅनेज करता यावेत यासाठी तीन लाख रुपये दिल्याची माहिती मिळाली आणि हे तीन लाख रुपये कुठे ठेवले आहेत हे डॉक्टर श्रीहरी आणि चतुर्थ श्रेणीच्या कामगाराकडून माहिती मिळून ती जप्त देखील केले. तर दुसरीकडे विशाल अगरवालने किती वेळा या संपूर्ण अपघाताच्या काळानंतर डॉक्टर अजय तावरेला फोन केले होते, अजय तावरेने किती वेळा या फोन नंतर डॉक्टर श्रीहरींना फोन केले होते, या सगळ्याचा सीडीआर Pune पोलिसांनी जप्त करून त्याच्यावरती कारवाई करायला सुरुवात केली आहे. आता Pune पोलिसांनी या सगळ्या चौकशीला नऊ वाजता संपून या चौघांचीही रवानगी लष्कर पोलीस ठाण्यातील पोलीस जेलमध्ये पोलीस कोठडीमध्ये सध्या केलेली पाहायला मिळते. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.